घुसला त्याचा नेता थडग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. हिंदुत्व तोड्यासाठी निघालेला राक्षस आहे, राक्षस.
त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तू आहे. हा ते काय विचित्र प्राणी आहे ना तू. तू कोणचा बाबा आहे? तू का बुवा आहे का? हेंद्रे ए टिकले बोच्या गंध लावी तू कुठून काय आणून इतका मोठा. तू वर यागळात दिसतो, खाली यागळात दिसतो, तू पुढून टिकल्या लाव, मागून लाव, कुंकून लाव, आम्ही बोलतोय ना तो तुला. अय बुवा ए हेंद्रे ऐक ना, हॅलो बुवा ए एकने.
आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाड्याचं. अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहिती आहे का, हे जवतीन कुठीन जातीन कुठे. तसं मला टेन्शन यायचं की याईना आता जाव कुठं. घुसला त्याचा नेता थडग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती फातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस.
त्यांना लय वाटतं बुवा काहीतरी म्हणलं ते. मी रात्री आता बरंच बघितलं, मला टाईम नव्हता. ते बाबा रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षसच आहे, मी कुठं हा असंच करतो, मी तसंच करतो. काय आणखीन बरंच सांगितलं आहे बुवा त्यांनी बाबांनी. हे बाबाचा विषयच नाही ना. बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजेत. सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात संत महंतांनी टाकलं पाहिजे. आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे. हे बाबांचं काम आहे. बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी प्यायल्यासारखा, त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तो आहे. हां ते काय विचित्र प्राणी आहे ना तू. तू कोणचा बाबा आहे? तो तोच आहे ना हो डोंगरावर उभा तू, हा तो हात असं करतो बुडुंग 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 बुवा त्याचा बुवा तो आहे. तू का बुवा आहे का हेंद्रे काय? अरे तुम्ही आमच्यावर संस्कार टाकले पाहिजेत. आम्ही सगळ्या संत महंताला मानतो ना. तू बोलला तू आरक्षणाचा विषय काय? मग आपल्या आई बहिणीवर हल्ला झाला तेव्हा कुठे गेलता बाबा? तेव्हा ती हिंदू माया नव्हती का मग आपल्या आंतरवालीची? ती माया नव्हती का हिंदूची? तेव्हा कुठे गेलता? माझ्या पोरांनी फाशी घेतली तेव्हा कुठे गेलता तू? हिंदू नाहीत का ते फाशी घेणारे पोर आत्महत्या केलेले मराठा आरक्षणासाठी? जो बाप शेतात काम करतो पोरं शिकवतो, 1% पोरगी हुकल्यावर ती जनावरासारखं रडती, ती हिंदू नाही का रे? ए टिकले हिंदू नाही का ती? बोच्या गंध लावी तो कुठून काय आणून इतका मोठा.
काय तुला काय बेआकल्यासारखा नथ घालतो का इथं? हे काय यार, हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठे आहेत, गोरगरीब ओबीसी आहे, 12 बलुतेदार आहेत, 18 पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे आहेत. हा, हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वार हे गरीब झेलतेत, तुमच्यासारखे येशीत कुलूप लावून बसते. हा, डोके गोरगरीब फोडून घेतात आणि धर्माचं रक्षण करतात, तुझ्यासारखे नाही करीत. तुला घेणंच काय होतं मला काहीच कळत नाही भाऊ. तुला कधी बोललो का मी? तू कोण आहे मला माहीत नाही. तू वर यागळात दिसतो, खाली यागळात दिसतो, तुला काही बोललो बी नाही बाबा मी. हां, तू पुढून टिकल्या लाव, मागून लाव, कुंकून लाव, मी बोलतो नाही बाबा तुला. काही बोललो का बाबा पत्रकार बांधव? मग काही चुकलं का? आम्ही गरिबाची लढाई आहे, गरिबाचे लेकरं आहेत, गरिबाचे लेकराचा आक्रोश लई आहे बाबा. तुला दुःख नाही कळायचं बाबा गरिबाचं आमच्या. 1.5 दिवसात तुला एवढा कळवळा आला, बुचडा बांधला मागून तो आणि पुढून टिकला लावला, तुला एवढा हिंदुत्वाचा कळकळा आला. अय बुवा, उभं आयुष्य आमचं वायाला जातं. ए हेंद्रे ऐक ना, हॅलो बुवा, आमचे लेकरं ज्यावेळेस शिकत आहेत एका टक्क्यानं हुकत आहेत का? ए एकने 1 टक्क्यानं हुकलं ना, वावरी केले किती जण दाखवू तुला वावरी केलेले? ए माईकच तोंडात धरला होता त्यांनी, मी त्याचं भाषणच बघितलं सगळं. माईक चोखे ऐक, यायचा बाबा तो हे.